व्हिडिओची थंबनेल बघून तुम्हाला असं वाटायचं काहीच कारण नाही आहे की मी आज शेतीबद्दल बोलणार आहे. हां, मी बोलणार बोंडाळ्यांबद्दलच आहे, पण त्या कापसावर पडून शेतकऱ्यांचं नुकसान करणाऱ्या बोंडाळ्यांबद्दल नाही, तर महाराष्ट्राच्या राजकारणाला लागलेल्या बोंडाळ्यांबद्दल. कसं आहे, महाराष्ट्राच्या राजकारणाला ना एक परंपरा आहे. आपण आता गेल्या दोन वर्षापासून बोलतोच आहे या विषयावर. दोन वर्षापूर्वी त्या सगळ्याला हरताळ फासली गेली आहे, पण ह्या अशा बोंडाळ्या ज्या महाराष्ट्राच्या राजकारणाला लागल्यात ना, ह्या महाराष्ट्राची संस्कृती, महाराष्ट्रामध्ये होणारी जी कायदा सुव्यवस्था आहे, ह्या सगळ्याची नासधूस करणार आहेत. आणि भाजप जो ह्या भारताचा सगळ्यात मोठा पक्ष आहे, हा पक्ष जणू काही ह्या अशा बोंडाळ्या शोधतो, प्रत्येक राज्यात शोधतो, त्यांना मोठं करतो आणि सत्तेचं पाठबळ देऊन त्यांना जोपासतो. ह्याच विषयावर आजचा आपला व्हिडिओ आहे. नमस्कार, मी Sairaj Pawar. तसं या बोंडाळ्यांना आपली तोंडं वर काढण्यासाठी काही कारणं लागत नाही, पण आज मात्र महत्त्वाचं कारण घडले. काही दिवसांपूर्वी ज्या राहुल गांधींना पप्पू पप्पू म्हणून हिणवलं होतं, त्या राहुल गांधींच्या काँग्रेसने, त्यांच्यासोबतच्या इंडिया आघाडीने जेव्हा केंद्रातील भाजप सरकारला दणका दिला, त्यानंतर ह्या सरकारला आणि त्यांच्यासोबत असलेले इतर पक्ष म्हणजे शिंदे सेना वगैरे सगळ्यांना जाग आली की राहुल गांधींना सिरियसली घेतलं पाहिजे बाबा, निदान त्यांच्या बोलण्याला तरी सिरियसली घेतलं पाहिजे, कारण भारताचं संविधान धोक्यात आलंय हे त्यांच्याबद्दलचं फेक नॅरेटिव्ह जसं त्यांचं म्हणणं आहे ते चालवलं आणि त्याच्यामुळेच आमचा पराभव झाला असा त्यांचा एक गोड गैरसमज झाला आहे. नागपूरमध्ये विचारमंथन काय होतं याच्याबद्दल आता खरंच, कारण जुन्या काळी फार छान विचारमंथन वगैरे केलं जायचं असं ऐकण्यात येतं, मी तर कधी गेलो नाही. पण जर त्यांचं म्हणणं असेल की फक्त ह्या फेक नॅरेटिव्हमुळे आपल्याला इतका प्रोग्रेस खालवला म्हणून त्यांनी ह्या फेक नॅरेटिव्हलाच काउंटर नॅरेटिव्ह करायचं ठरवलं आहे. अमित शहांनी ती आज्ञा दिली, Devendra Fadnavis महाराष्ट्रातले महान गृहमंत्री यांनी तर सडेतोड उत्तर द्या, जशास तसं उत्तर द्या असं आव्हान सांगितलं आणि त्याला सुरुवातही झाली. अनेक ठिकाणी मुस्लिमांविरुद्ध बोललं गेलं, अनेक ठिकाणी खालच्या थराला बोललं जाते, प्रत्येक राजकारणाबद्दल बोललं जाते आणि त्यातलाच एक प्रकार म्हणजे राहुल गांधींना टार्गेट करायचं ठरलं. आता राहुल गांधींनी ती संधी दिली कशी, तर ज्या राहुल गांधींच्या काँग्रेस पक्षाने भाजप आरक्षण संपवणार आहे, भाजप संविधान संपवणार आहे याचं नॅरेटिव्ह आणलं, त्याच राहुल गांधींनी यू एसमध्ये बोलताना आरक्षण आम्ही संपवणार आहे असं वाक्य वापरलं. आता पुन्हा ऐका, आरक्षण संपवणार आहे असं वाक्य वापरलं, पण तुम्ही जर हेच वाक्य ऐकलं तर तुम्हाला नक्कीच वाटेल की आरक्षण आरक्षण तर हे संपवणार आहे Rahul gandhi, पण त्याच्या आधीचं आणि त्याच्या पुढचं वाक्य हे भाजप आणि जे हा प्रचार करतायत की राहुल गांधींनी खरंच आरक्षण संपवण्याची गोष्ट केली, हे सोयीस्कररित्या विसरलेत. मुळात पहिले लक्षात घ्या Rahul gandhi काय म्हणाले आणि ते का म्हणाले. जेव्हा चर्चासत्र होत असतात त्यावेळेला प्रश्न विचारले जातात, स्टुडंट्स प्रश्न विचारतात. एका युनिव्हर्सिटीमध्ये तो कार्यक्रम चालू होता. आता अर्थातच म्हणजे नरेंद्र मोदींना हे जास्त छान मॅनेज करता येतं, म्हणजे मॅनेजमेंट करता येतं, मॅनेज करता येतं की नाही ते तुम्ही बघू शकता की कसं त्यांना एक उनमें एक फकीरी आहे असं एक लेखक म्हणाले होते. मग अशा सगळ्या गोष्टी असताना राहुल गांधींना एका स्टुडंटने प्रश्न विचारला की आरक्षणाबद्दल तुमचं काय, तर त्याच्या शॉर्टमध्ये तुम्हाला सांगतो, ते सगळं इंग्लिशमध्ये तुम्ही तो व्हिडिओ पूर्ण बघू शकता, एखाद्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला मिळेल देखील, राहुल गांधींच्या यूट्यूब चॅनलवर देखील तो व्हिडिओ पूर्ण आहे. त्याच्यात त्यांचं असं म्हणणं आहे की ज्या वेळेला भारतामध्ये समानता येईल, इक्वॅलिटी येईल, सगळं काही व्यवस्थित चालेल, त्यावेळेला आपण आरक्षण संपवण्याचा विचार करू शकतो किंवा आपण आरक्षण संपवू देखील शकतो.
पण इथून पुढे ते म्हणतात की भारतामध्ये सध्या ती स्थिती नाही आहे, ती स्थिती अजूनही अस्तित्वात नाही आहे. अनेक ठिकाणी गरिबी जे ओबीसी हे सगळे आहेत, बॅकवर्ड समाज आहे, हा अजूनही त्या उंचीवर पोचलेला नाही आहे. मग अशा वेळेस हे करणं योग्य नाही आणि भारताला आरक्षणाची गरज आहे. आता ह्या वाक्यांमध्ये मी जे सांगितलं याच्यात कुठे अर्थ निघतो की असं होऊ शकतं? पण Sanjay gaikwad शिंदे गटाचे जे खासदार आहेत, म्हणजे शिवसेनेचे जे खासदार आहेत, जे मागे बाळासाहेब ठाकरेंचा फोटो लावून आरक्षणाचं स्टेटमेंट करतात की आरक्षण वाचलं पाहिजे, कदाचित त्यांना मागून बाळासाहेब ठाकरेंना त्यांनी विचारलं पाहिजे की बाळासाहेब ठाकरे हयात असताना मंडल कमिशन असेल, ओबीसी आरक्षण असेल, एस सी एस टी आरक्षणही त्यातल्या त्यात घ्या, याबद्दल बाळासाहेबांचं काय मत होतं, आरक्षण सामाजिक जातीनिहाय असलं पाहिजे की आर्थिक असलं पाहिजे, याबद्दल त्यांचं काय मत होतं. हेच Sanjay gaikwad याआधी देखील अनेक अशी बेताल वक्तव्य करण्याबद्दल फेमस होते. तर त्यांनी राहुल गांधींची जीभ छाटणाऱ्याला अकरा लाखाचं इनाम ठेवले. आता अकरा लाख ते कुठून आणतील, हे पन्नास कोटी पन्नास खोके वगैरे या आतला ह्याचा विषय नाही, कुठून आणतील तिथून आणतील, पण पन्नास अकरा लाख रुपये ते राहुल गांधींची जीभ छाटण्यामध्ये देत आहेत. याचीच पुढे जी री ओढली ती भाजपचे Anil bonde यांनी. आता Anil bonde हे आहेत मुळातच राज्यसभेचे खासदार. त्यांनी काय म्हणले तर राहुल गांधींची जीभ छाटण्याची गरज नाही आहे, असं काही करायला नाही पाहिजे, त्यांचे जिभेला चटके दिले पाहिजेत. आता ही सगळ्या ज्या गोष्टी ऐकल्या, जीभ छाटणं, जिभेला चटके देणं, कानात शिसं ओतणं, हे सगळं ऐकून ना काही मनुस्मृतीतल्या मला काही ज्या शिक्षा सांगितलेल्या आहेत, बऱ्याचशा अशा ज्या आपल्या पुराणांमध्ये सांगितलेल्या आहेत त्या शिक्षा आठवतात. म्हणजे जर तुम्ही भाजपवासी झालात, भाजपसोबत बसलात तर आपोआप तुम्हाला नागपूरवरनं काही हे येतं का की बाबा आपल्या धर्मसंस्थेमध्ये असं काही शिक्षा सांगितल्यात, शिक्षा पण अशाच द्यायच्यात. मुळात पहिली गोष्ट इंग्लिशमध्ये बोललेलं वाक्य जी होती ही त्यांनी ह त्यांच्या ट्रान्सलेटरकडनं ट्रान्सलेट करून घ्यायला हवी होती. ते न करता फक्त मीडियामध्ये येणं, मीडियाचं अटेन्शन मिळवणं यासाठी या गोष्टी केल्या जातात. आपापल्या मतदारसंघामध्ये आता हेच Sanjay gaikwad असे कॉलर वर उडवत फिरत असतील, बघा मी राहुल गांधीला कसा बोललो. आणि ह्या अशाच मारकाट, ह्या हिंसक प्रवृत्ती असलेल्यांना शिवसेनेने आत्तापर्यंत मोठं केलं होतं. त्याच्यातूनच आता म्हणजे हा विषयांतर होईल थोडंसं, पण मला जे वाटतं त्यातून ही जी फळी तुम्हाला जी दिसते ना शिवसेनेमध्ये दोन पडलेली, उद्धव ठाकरे आदित्य ठाकरे गट आणि एकनाथ शिंदे गट, हा कदाचित ह्या लाईनवर पण झाला आहे की मवाळ शिवसेना आणि ही अशी जहाल शिवसेना असो. आता तिसरे जे याच्यामध्ये जे आपल्या महाराष्ट्राला जे ही नवीन पिकं उगवली आहेत ना, याच्यामधले नितेश राणे काही दिवसांपूर्वी त्यांनी वक्तव्य केलं की तुम्ही फक्त हिंदूंकडनंच गोष्टी घ्या, तुम्हाला मशिदीमध्ये जाऊन मारू वगैरे काय, काही संबंधच नाही आहे. म्हणजे त्यांच्या वडिलांची इच्छा होती बाबा की मला शिवसेना प्रमुख व्हायचे, म्हणजे बाळासाहेब ठाकरेंच्या त्या खुर्चीवर बसायची अशी त्यांच्या वडिलांची एक महत्त्वाकांक्षा होती, ती काही पूर्ण झाली नाही. दारोदार फिरले, सगळीकडे फिरल्यानंतर आता ते स्वतः खासदार झालेत, मान्य आहे. मग आता त्यांच्या मुलाची तर इच्छा नाही ना की बाळासाहेब ठाकरेंचं शिवसेना प्रमुख पद नाही मिळालं, आता मी त्यांचं हिंदू हृदय सम्राट वगैरे काहीतरी घेतो, कारण हिंदूंचे बाहुबली म्हणून तर अनेक ठिकाणी त्यांचे बॅनर पण लागायला सुरुवात झाली आहे.
Devendra Fadnavis यांनी यांच्याकडे बघितलं पाहिजे, नाहीतर नरेंद्र मोदींसारखा किंवा योगींच्या एका ब्रँड हिंदुत्वाचा एखादा कम्प्युटर महाराष्ट्रातच तयार करतायत की काय. आधीच असे कम्प्युटर संपवून तयार करून Devendra Fadnavis यांचे बरेच हाल चाललेत, त्यामुळे याच्याकडे जरा थोडं लक्ष दिलं पाहिजे. मस्करीचा भाग सोडून द्या, पण खरी गोष्ट अशी आहे की Rahul gandhi हे त्या फॅमिलीतून येतात ज्या फॅमिलीतल्या आत्तापर्यंत दोन जणांची हत्या करण्यात आलेली आहे, इंदिरा गांधी आणि राजीव गांधी. इंदिरा गांधींप्रमाणेच यांची हत्या का करू नये असंही एक बेताल वक्तव्य उत्तर भारतामध्ये झालेलंच आहे. याच्यातून सिरियसनेस काय आहे, तर ज्या प्रवृत्तीची सरकार आहेत आणि म्हणजे ज्या प्रवृत्तीची आणि ज्या गोष्टींना प्रोत्साहन दिलं जातं या सरकारकडनं, अशाच प्रवृत्तींनी काही वर्षांपूर्वी एक गांधी मारला होता. त्यामुळे ह्या गांधीचं देखील असं होऊ नये यासाठी खबरदारी घेणं गरजेचं आहे. ज्या वेळेला तुम्हाला ह्या गोष्टी अशा ऐकायला येतात त्यावेळेला जर त्या तुम्ही फक्त राजकारणातली एक, आता काय आहे सगळे राजकारण असंच झालं आहे, सगळेच बोलतात, संजय राऊतही बोलतात, तेही काय काय बोलतात, हे सगळेच बोलतात, राष्ट्रवादीवालेही बोलतात, हेच जर आपण करत राहिलो ना तर याला काही अंत नाही आहे. हे जर प्र प्रतिनिधी हे तुमच्या वॉर्डमधले असतील ना तर त्यांना जरूर सांगा, साहेब माफ करा तुम्हाला मत देऊ आम्ही, पण हे अशी वक्तव्य करू नका. उद्या मला एक गोष्ट सांगा, यांचं ऐकलं आणि एखाद्या माथे फिरून खरंच राहुल गांधींवर हल्ला केला तर महाराष्ट्रातलं हे Devendra Fadnavis गृहमंत्री असलेलं, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असलेलं सरकार काय करणार आहे? Rahul gandhi हे फक्त गांधी नाही आहेत, ते आज भारताचे विरोधी पक्ष नेते आहेत आणि ते त्यांनी मिळवले. ज्या वेळेला काँग्रेसला विरोधी पक्ष नेतेपद मिळत नव्हतं त्यानंतर स्वतः उतरून पुन्हा इलेक्शनमध्ये तेवढ्या जागा आणून त्यांनी ते विरोधी पक्ष नेतेपद मिळवले. ते काय त्यांना गांधी घराण्याचे वारस आहेत म्हणून मिळालेलं नाही आणि त्यासाठी त्यांचं जगभरात कौतुक झाले. त्यामुळे जर तुम्हाला तुमच्या शत्रूशी लढायचं असेल, राजकीय शत्रूशी, तर त्या पद्धतीनेच लढा. महाराष्ट्रातल्या राजकारणाचा इतका म्हणजे पातळीला काहीतरी त्याला पातळी ठेवा, हेच एक विनंती आहे आणि हे आपणच करू शकतो. आता प्रत्येकजणच हे जर करत राहिला आणि त्याच्यातून जर एन्जॉयमेंट घेत राहिला तर उद्या जर अशी काही घटना घडली तर त्याचं काय? संजय राऊतांनी तर आरोपच केलेत की हे एक खूप मोठी साजिश आहे आणि हे सगळं आहेत. संजय राऊत त्याबद्दल त्यांच्याकडे काही पुरावे असतील तर देतील केंद्रीय यंत्रणांना, त्याबद्दल आमचं काही म्हणणं नाही. पण ही अशी वक्तव्य करतातच का? कसं आहे, मी कुठेतरी वाचलंय की तुमचा जो स्वभाव आहे, तुम्ही जे असताना ते तुमच्या आजूबाजूला असलेल्या पाच जवळच्या व्यक्तींचं एक एकत्रित एक तुमचं व्यक्तिमत्व बनतं. अनेक राजकारण्यांना मी जवळून पाहिले, अनेक आमदारांना देखील पाहिले. यांच्या आजूबाजूला जी मंडळी असतात ना, या मंडळीतूनच यांचं राजकीय जे त्यांचं जे समोरचं रूप असतं हे येत असतं. आणि कदाचित मतांच्या याच्यापाठी किंवा एक आपण जे म्हणतो की वोटसाठी जे राजकारण होतं त्यासाठी त्यांना ते करावं देखील लागत असेल. त्यामुळे समाजात हे विष पसरणार नाही याची काळजी जास्त महत्त्वाची जा घेणं जास्त महत्त्वाचं आहे आणि ते तुम्ही आम्ही करू शकतो. तुम्हाला जर हे पटत असेल तर हा व्हिडिओ इतर लोकांनाही दाखवा, शेअर करा, इतर लोकांना अशा बाबतीमध्ये योग्य ज्ञान द्या. इथं मी तुम्हाला किस्सा सांगतो. एक दोन दिवसापूर्वी मुंबईमध्ये माझ्या बालमित्राला मी सांगत होतो की अरे हे ज्या पद्धतीने आपलं हिंदू मुस्लिम हा द्वेष हा पसरवला जातोय, आपण एका परीने जाऊ आणि जर्मनीच्यासारखेच आपण ह्या अवस्थेमध्ये पोहोचू शकू. जसं त्यांना फायनान्शियली इंडि हे केलं जातं, जसं आता नितेश राणे म्हणाले की त्यांच्याकडनं काही गोष्टी घेऊ नका, C A N R C आणला जातो, त्यांच्या सिटिझनशिपवर हल्ला केला जातो, म्हणजे अशा गोष्टी मी त्याला समजवत होतो. तर त्याचं म्हणणं आहे, अरे ते कट्टर आहेत मग आपण कट्टर असल्याचं काय त्याच्यामध्ये चुकतं काय? म्हणलं ठीक आहे मग राहा, पण जेव्हा पन्नास वर्षानंतर चाळीस वर्षानंतर जेव्हा देशाची अवस्था अशी होईल की आपण देखील आपल्या बाजूला असलेल्या पाकिस्तान, बांगलादेश, इतर देशांसारखा एखादा कट्टर देश बनून जाऊ आणि आपली जी डी पी तशीच जाईल, आपलंही जी संस्कृती आहे त्याचंही तेच होईल. अरे मग त्या-, त्याचं, त्याचं मला असं उत्तर होतं की आता तू इथून देश कशाला मध्ये आणतोय? हे तो बोलता बोलता म्हणला. तुम्ही ऐकाल, तुम्हालाही वाटेल की हा काय छोटासा किस म्हणजे काहीतरी किस्सा सांगतोय, पण याच्यात माझ्या डोक्यात एक स्ट्राईक झालं की लोकं आता तुमचा धर्म, तुमच्या धर्माबरोबर काय होतंय याचा तुमच्या देशाबरोबर काय होईल याचा विचार देखील करत नाही आहेत, आणि अशी लोकं प्रत्येक धर्मात आहेत. मग तुमच्या धर्मांधता ही जर तुमच्या देशाशी निगडीत नसेल, इंडिव्हिज्युअल करणार असाल तर त्याचा तुमच्या समाजावर आणि एकंदरीत तुमच्या देशावर परिणाम नाही होणार का? हे जर पटत असेल तर अशा लोकांना तुम्ही समजवा. राजकीय मत, तुमचं जे मत आहे हे मत तुम्ही कोणालाही द्या, तुम्हाला वाटेल त्याला द्या, पण सामाजिक सलोखा हा बिघडू देऊ नका. आणि हे असे राजकारणी तुम्हाला जवळपास जर भेटले तर त्यांना हे नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.